स्वर्गीय Minatai Thackeray यांच्या स्मृतिदिनी मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात शिवसैनिकांनी त्यांना अभिवादन केले. कलिना विभागातील Shivsena शाखा क्रमांक 166 येथे आयोजित कार्यक्रमात Shivsena उपनेते भाऊ कोरगावकर यांनी मीनाताईंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी बोलताना भाऊ कोरगावकर यांनी मीनाताईंच्या सोबतच्या आपल्या आठवणींना उजाळा दिला आहे.
खरं तर आज मासाहेबांची आठवण ही आजही आम्हाला सतावत असते, कारण मासाहेबांना इतकं जवळून पाहण्याचं भाग्य आम्हाला सगळ्यांना लाभलं. एक किस्सा असा होता की मासाहेब आम्हाला प्रत्येक वेळी आम्हाला तिथे मातोश्रीवर गेल्यावर खूप अगदी प्रेमाने बोलायच्या वगैरे. एकदा असं झालं की ज्यावेळी महाराष्ट्रात आपलं सरकार आलं पहिलं, ज्यावेळी मनोहर जोशी तिथे मुख्यमंत्री झाले आणि मग मी विभाग प्रमुख असल्यामुळे मी साहेबांना सांगितलं की या गुढीपाडव्याला आपण एक सगळं म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्यांना स्नॅक्स देऊ. साहेब म्हणाले काय माझ्या इकडे काय तू स्टॉल वगैरे टाकतोय की काय? म्हटलं नाही साहेब. आणि हे सगळं करताना याच शाखेची आठवण मुद्दामून आहे मला, या शाखेतल्या ज्या काही महिला शिवसैनिक होत्या त्या सुद्धा तिथे याला मातोश्रीवर हे तर सगळं आम्ही देतच होतो सगळ्यांना नाश्ता वगैरे, पण या शाखेतल्या महिला येणाऱ्या जाणाऱ्या महिलांना, साहेबांना भेटायला येणाऱ्या महिलांना हळद कुंकू लावून अगदी त्यांचं स्वागत करत होत्या. तेवढ्यात मासाहेबांनी साहेबांना बोलवून आणलं. साहेब म्हणाले काय चाललंय, कोण आहे ते? त्यामुळे हे भाऊ कोरगावकरांच्या विभागातले आहेत. आणि म्हणे मग काय असं, म्हणजे भाऊ कोरगावकर काय बंगलाच घेतोय की काय, म्हणजे असं मस्करीत म्हणाले. आज खरोखर मासाहेबांची जी आठवण आहे ती इतकी ताजी आहे, कधीही गेल्यानंतर काय खाल्लंस की नाही, नाही तर काहीतरी खाऊनच जा, रात्री प्रवास करू नका, हे सगळं मा अगदी मला. आणि मला आणखीन एक आठवण खरी आहे ती जी माझ्या आयुष्यातली वेगळी घटना आहे. माझी लाडकी लेक एकुलती एक गेल्यानंतर मी बाळासाहेबांकडे गेलो आणि सांगितलं की आता आम्हाला काही जगायचं नाही दोघांना, जर कधी कदाचित आपलं एखादं पथक जर असेल आत्मदहन, आत्महत्या करणारं आत्मघातकी पथक, तर आम्हा दोघांना घ्या. पण मासाहेबांनी आमच्या दोघांची समजूत काढली, काय मूर्ख आहात का तुम्ही, तुमची शाळा, तुम्ही सगळं हे तुम्ही त्याच्यासाठी तुम्ही जगा. आणि आज मी खरोखर यासाठी आनंदित आहे की मासाहेबांच्या प्रेरणेमुळे आम्ही दोघं नवरा बायको खूप आनंदात जगतो आणि मुलांची सेवा करतो.
यावेळी किशोर नानोस्कर, प्रशांत सावंत, सोनल मोरे, शरद शिंदे यांच्यासह असंख्य शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.